ही महाराष्ट्राची संस्कृती कधीच नव्हती. अशा प्रकारचं राजकारण या राज्यात कधीच झालं नव्हतं की ज्या भागामध्ये आपण जात आहोत सरकार, त्या राज्याचा आमदार किंवा खासदार हा आपल्या पक्षाचा नाही म्हणून त्याला त्या कार्यक्रमाला बोलवायचंच नाही. हा महारोजगार मेळावा जो आहे तो का तुमच्या मातापित्यांचा, पिताश्रींचा आहे का? सरकारचा आहे. सरकारी योजना आहे ती, भाजपची किंवा शिंदे गँगची योजना नाही आहे ना, सरकारी योजना. आणि विद्यमान खासदार आमदार त्या सरकारी योजनेचा भाग असतो आणि तुम्ही त्यांना बोलवत नाही तिकडे जाऊन. हे अशा प्रकारचं घाणेरडं डर्टी पॉलिटिक्स हे या महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस किंवा भाजप आल्यापासून सुरू झालं. याआधी असं होत नव्हतं, कधीच झालं नाही या राज्यामध्ये असं. हे डर्टी पॉलिटिक्स, हे गटारातलं राजकारण हे अलीकडच्या काळात सुरू झालं. आपल्याच आमदारांना निधी द्यायचा, विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी द्यायचा नाही. अहो, त्या आमदाराशी तुमचा थोडा वाद असेल राजकीय, पण जी जनता आहे ज्याने त्याला निवडून दिला आहे तो मतदारसंघ तुमचा नाही का? महाराष्ट्रात नाही आहे का? हा कोणता खेळ चालला या राज्यामध्ये? पैसे काय तुमच्या घरी झाडाला आलेत? खोक्या लागलेत का झाडाला तुमच्या? हा वर्षा बंगल्यावर, सागर बंगल्यावर, देवगिरीवर, बारामतीत, नागपूरला इकडच्या काळात सुरू झालं. आपल्याच आमदारांना निधी द्यायचा, विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी द्यायचा नाही. अहो, त्या आमदाराशी तुमचा थोडा वाद असेल राजकीय, पण जी जनता आहे ज्याने त्याला निवडून दिला आहे तो मतदारसंघ तुमचा नाही का? महाराष्ट्रात नाही आहे का? हा कोणता खेळ चालला या राज्यामध्ये? पैसे काय तुमच्या घरी झाडाला आलेत? खोक्या लागलेत का झाडाला तुमच्या? हा वर्षा बंगल्यावर, सागर बंगल्यावर, देवगिरीवर, बारामतीत, नागपूरला, साताऱ्याला, काची दरेवाडी, तिथे काय जमिनीतून खोके उगवतात ते झाडाला खोके लागतात की तुमच्या मर्जीप्रमाणे निधी वाटाल, तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही कुठे कार्यक्रम कराल आणि स्थानिक आमदार खासदारांना निमंत्रित करत नाही. हा कोणता खेळ तुम्ही चालला? हे अलीकडच्या काळात केंद्रात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात फडणवीस हे दोन वीर महानुभाव सत्तेत आल्यापासून अशा प्रकारचा ही वाळवी, सुसंस्कृत राजकारणाची वाळवी महाराष्ट्रात लागली.
खरोखर रोजगार मिळतो का आणि शेतकऱ्यांना बघा नुकसान मोठं मोठं पाचवीला पोचलेलं आहे.
काही कोणाला ना नाही काही शेतकऱ्यांना मिळत नाही रोजगार. रोजगार कसा दिला जातोय सरकारकडून हे पाहायचं असेल तर या विद्यमान मुख्यमंत्री, एक फुल दोन डाऊटफुल जे आहेत ना, त्यांनी बिहारला जावं आणि बिहारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या तेजस्वी यादव त्या काळात यांनी लाखो तरुणांना ज्या पद्धतीनं सरकारी नोकऱ्या किंवा इतर नोकऱ्यामध्ये थेट नियुक्तीपत्र दिलं, तो फॉर्म्युला समजून घ्यावा.
आज सकाळी <clears throat> बोलत असताना राजशिष्टाचाराचे धडे आणि महाराष्ट्राचं राजकारण हे भारतीय जनता पक्ष आणि आदरणीय फडणवीस साहेबांमुळे डर्टी झालेलं आहे असं बोलणारा कोण आहे तर संजय राजाराम राऊत, ज्यांनी 2019 पासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा डर्टी पिक्चर करून टाकलेला आहे. आणि त्या चित्रपटामध्ये जशी ती सिल्क स्मिता होती तसे हा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सिल्क स्मिता आहे. आणि रोज सकाळी आपलं थोबाड उघडून फक्त एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंटच करतो. त्याच्यानी महाराष्ट्राचा 1%ही फायदा होत नाही. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आदरणीय फडणवीस साहेबांवर बोलण्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांकडून संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकांनी काहीतरी शिकावं असं मी आवर्जून सांगेन. कारण का बारामतीच्या कार्यक्रमाच्या आमंत्रणावरून जे काय एकंदरीत चित्र तयार केलं जात आहे, मी थोडा संजय राजाराम राऊतला आठवण करून देईन की त्याचा मालक जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री होता तेव्हा असंख्य वेळी तेव्हाचे विरोधी पक्षनेते सन्मान्य देवेंद्र फडणवीसजींना कशा पद्धतीने महत्वाच्या शासकीय कार्यक्रमामध्ये डावललं जायचं हे थोडं गजनी झालेल्या संजय राजाराम राऊतनी आठवावं. मग बाळासाहेबांच्या स्मारकाचा कार्यक्रम असो तेव्हा विरोधी पक्षाचा नेता प्रोटोकॉल म्हणून उपस्थित पाहिजे तिकडे, तरीही डावललं गेलं. जेव्हा स्मारकाच्या सगळ्या परवानग्या या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी मुख्यमंत्री असताना आणून दिल्या, मातोश्रीपणे आणून दिल्या, त्या देवेंद्रजींना स्मारकाच्या कार्यक्रमाला साधं आमंत्रण पण केलं नाही. ज्या नागपूर जिल्ह्यामध्ये हे पोलीस भवनाच्या उद्घाटनासाठी जात होते त्या पण कार्यक्रमाला आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना बोलवलं नाही. म्हणून आता कितीही या लोकांना मिरच्या झोंबत असल्या तरी स्वतःचं सरकार असताना तुम्ही लोकांनी काय दिवे लावले, कितीही मान सन्मान विरोधकांचा ठेवला, याबद्दलची थोडी आठवण करा आणि मगच आमच्यावर टीका करण्याची आणि आम्हाला ज्ञान देण्याची हिंमत करा.